दीपूला रिसीव्ह करण्यासाठी आलोय मी. इकडे बघू शकता, इथं दक्ष आहे. तर आता इकडे येणार आहे. सेक्टर आम्ही आता दहा मध्ये आहोत. बघू शकता, संध्याकाळचं वातावरण आहे. असं असतंय संध्याकाळचं मुंबईमध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी आता दीपू येते दोन मिनिटात. बघू शकता, आता दीपू येणार, याच गाडीत आहे. बघू शकता, आता उतरणार ती पण. आली का बघूया. अजून आली नाही. नाही, त्याच्या पाठीमागच्या बसमध्ये आहे असं मला वाटतंय. अजून आलेली नाही. दक्षू, आपण कुठं आलोय सांग?
कुठं आलो ते पुढे घेऊन आलो.
दीपू येणार आहे म्हणून आलोय, पण दीपू गेल्या महानगरपालिकेला काम आहे म्हणून.
हा.
तर संध्याकाळचं सहा वाजलंय आता बरोबर. ह्या स्टॉप आहे आपला इथं, ह्या स्टॉपला येणार आहे. आल्यानंतर घेऊन जायचं. बघू आता किती वेळ लावते काय माहित. उशीर झाले, लई उशीर झालाय आता यायला, लई उशीर झालाय आज. आली बघा आता दीपू, ह्या बसमध्ये आहे मला वाटतंय. बघूया आता येते का, आली का बघूया. काय आली काय, आली काय? या बसमध्ये हाय काय? हाय हाय, तिकडे बघा लागल्या. ए दीपू, हा बघ इथं इलेक्ट्रिक बस मधनं आल्या, सीबीडी बेलापूरला गेलेली. मग काय एन्जॉयच. मग होय ग, कुठे गेली होतीस?
काय शेपडीला
काय घेऊन आलीस मग खायला?
कुठं काय घेऊन आलंय?
नाही, त्यो घसरगुंडी खेळत होता.
हाय. होय का?
होय,
काय का झालं? झालं का मन भरलं?
हा मन भरलं आता.
भरलं का मन?
काय खायचंय मग तुला? काय खायचंय? काय
हव्याक चला.
काय खाणार?
तू काय खाणार आहे? दक्षला विचार.
अगं तू काय खाणार मी विचारतोय.
मला काही चालेल.
ए तुला काय पाहिजे रे?
मला कनी
हा
कणीस पाहिजे. बरं ठीक आहे, मला तुम्ही दोघं जण काय खाताय त्यातलं थोडं थोडं मी खातो.
कधी?
ओके चला मग, बस गाडीवर बस, पटकन बस, आमच्या लक्ष्मीवर बस.
चला
तुझं सवती धर आता, कट कर आणि बोल.
बाय.
मीडियम चाहिए मुझे, कम तीखा वाला.
बस एकच घे.
दीपू, तुला तिखट पाहिजे काय? खाने के लिए चाहिए. मेरा मीडियम. दीपूला देतो तर इधर का दीपू.
तिखट बनवले.
हम्म. माझं थोडंसं तिखट आहे, तुझं मीडियम आहे. म्हणजे मीडियम नाही, तुझं तिखट नाही आहे, गोड आहे आणि माझं तिक मीडियम आहे.
का नाही? गरम आहे माझं.
दक्ष फ्रँकी खाणार आहे, मग खाऊ दे.
हो.
चला आम्ही पण खाऊया. तिखट केलंय ते ना?
हा.
हा, हातात अगं डायरेक्ट काय ही?
नाही, मस्त.
हा अगं दीपाली, श्वास घालून आणायचं असतंय, बॉटलच घरी पण घेऊन जायचं मग.
काय? मग लागेल तसं घ्यायला.
चल,
<laughs>
काय तिखट आहे का?
हम्म. हा.
है ना? ओके.
काय?
दक्षूला आयफोन घेतलीस का?
होय, हे बघा.
ओके, ओपन कर बघू.
ओपन करायला आता किल्लीन बघू.
ओपन कर पटकन,
ओपन कर पटकन.
बघू कसलं आहे आधी व्यवस्थित पण दाखव. किती आहे किंमत
दहा रुपये.
आता
<laughs>
दाखव ना पटापटा पटा, लई उशीर करतेस बाई.
आणि निघत नाही हो, हे बघा. त्याला
आता जस्टच तू फ्रँकी खाल्लीस, एनर्जी आला नाही तुला?
हे कागद अं, जाडवाला आहे.
पटपट घे.
काकू टोटलवाला बाबा
हे तुला फोन घेतलं की रे, मला फोन लावायचा काय?
हे बघा.
तू फोन लावणार ना?
हम्म. थांब, हे बघ.
लावलाल बोल.
ओके, वाव सुपर. हॅलो, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया.
ते काढून देता ना आतलं.